आज वडूजचं मैदान झालं आणि त्या मैदानात आज गुलालाचं मानकर ही वासरू झालेलं आहे चांद. आणि आपल्याला बकासूर सोबत कायम दिसतात किंवा वजीर सोबत दिसतात. शेट आहे ते आज विचारूया आज कसं कसं ही नियोजन झालं आणि काय होतं. या बैलगाडी क्षेत्रात भरपूर धडपड करायला लागते या. जरी गुलाल मिळत असला तरी पुढची तयारी करायला लागते, कारण एक गुलाल मिळून चालत नाही, कायम टिकून राहायचे. आता कायम गुलाल तर तुम्ही दिसताय, पण असं कमी बघायला भेटतं की बरीच जण 6-6 महिने गुलाल भेटत नाही, महिन्यातनं दोन दोन गुलाल तीन गुलाल कायम गुलाल दिसताय. कसं काय हे शक्य होतंय?
नाही, कसं होतंय, सगळ्यांचं नियोजन चांगलं आहे. पण आम्ही दोघा चौघांचं म्हणजे सगळ्यांचं एकत्र नियोजन असतंय. म्हणजे एकामेकाला विचारून सगळं नियोजन असते, त्याच्यामुळे काय यश मिळतंय. असं नाही कोण म्हणजे कोणाच्या विरोधात जात नाही, काय नाही. एकाच असलं बाबा चांगला आहे तर आहे, कोण असं आडफाटा आणत नाही, काय नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे नियोजन लागतंय चांगलं आणि त्याच्यामुळे यश मिळते.
आता आज ह्या वासराने सेमी भरपूर स्पीडनं काढला आणि कडेनं काढला वाटतं.
हा, कमीत कमी एक तीन टांग्यानं सेमी निघाला असेल. सगळ्यात जास्त अंतरानं सेमी आपलाच निघाला आज, सहावा सेमी. 8 नंबर तासावर गाडी होती. कडेची गाडी काय तुटली होती 9 नंबर तासावली, तरी पण बैल पण चांगला होता तो नांदेड सिटीचा भारत. त्यांना आपलं कडनं पोहून चांगलं जवळजवळ तीन टांग्यानं सेमी पास झाला होता.
आता नवीन चेहरा भरपूर दिसते ती तुमच्या इथं.
हा, दोन वासरं आत्ता आपल्याकडे म्हणजे टॉपलाच पळतात. आता ते गोल्या म्हणून परवा बकासूरवर पळाला होता. सेमीला कड आले, त्याच्यामुळे जरा टाकाटाकीत आपण मार खाल्ला होता. आणि आज चांद दोन्ही पण चांगले पळतात. हा पण अर्जुनभर पळून माहिती त्यानं पण 2 नंबर केला होता. म्हणजे हा पण चांगल्या पायऱ्यात पळतोय, तो बी चांगल्या पायऱ्यात पळतोय.
ह्याच्या पळाचं काय वैशिष्ट्य आहे किंवा कुठल्या खांदी पळतोय?
हा दुई खांदी पळतोय, पण आटीतटीला गाड्या हाच मारू शकतो. म्हणजे गोल्यापेक्षा आमचा ह्याच्यावर कॉन्फिडन्स जास्त. म्हणजे आटीतटीला गाड्या माराय ह्याचा नाद करायचा नाही. आणि गोल्या हा दुई खांदी म्हणजे शाना, म्हणजे शाना वासरू आहे ते.
बरोबर.
हा, त्याला कसं होतं लय असं म्हणजे आज जाणारे बैल चालत नाही, त्याला शानेच बैल लागतात.
आता काय होतं माहिती आहे का, जसं मी बोललो की वर्चस्व टिकून राहायचे, तुम्ही टिकून राहिला या खेळात.
हा, आम्ही पहिल्यापासून म्हणजे बऱ्यापैकी 5-7 वर्ष झालं आम्ही टॉपलाच खेळतोय. म्हणजे कसं होतंय, वजीर होता त्यावेळी पण आम्ही म्हणजे टॉपलाच गाड्या कायम आठवड्यातनं 15 दिवसातनं गुलाल मिळायचाच. आणि आत्ता पण ही दोन वासरं आहेत, ती पण गुलालात कायम राहतात. म्हणजे कसं होतंय, नियोजनावर सगळ्यात जास्त राहते. नियोजन जसं असेल ना तसं म्हणजे यश मिळते.
आणि पाहणारीच वासर तुमच्या दावणीला कायम दिसते ती. काय होते, एखादे वासर आपण घेतो पण फेल पण जाते, तुमच्या असं दावणीला कमी बघायला भेटते, वासरू घेतलं आणि फेल गेले.
नाही, आत्तापर्यंत असं कधीच झालं नाही की आम्ही वासरू घेतले आणि ते फेल झाले, असं कधीच नाही झालं. जे घेतलंय ते टॉप म्हणजे टॉपलाच पळलेलं आहे.
पहिल्यापासून म्हणजे
काय बघता हो वासरू घेताना? त्या एखादं वासरू घ्यायचे काय बघता?
कसं आहे, आमची टीम आहे 4-5 जणांची.
हां.
आमचं एका जेवण नसते.
बरोबर.
म्हणजे अमित पाटील असतील, आमचं बाळू चव्हाण असतील, सूर्यकांत असेल, सगळ्यांनी म्हणजे योगेश भाऊ असतील, सगळ्यांनी म्हणजे मिळून आम्ही एकत्र आपलं वासरू घेतो.
हम्म. हम्म.
असं एकाला पसंत पडलं म्हणून कधी घेत नाही.
बरोबर.
सगळ्यांनी मिळून मिसळून आणि त्यातनं पण आम्हाला पटलं नाही तर आम्ही एखाद्याला चांगल्याला म्हणजे फोटो व्हिडिओ पाठवतो.
हम्म.
म्हणजे आपल्याला जेव्हा वाटतं की बाबा ह्याला कळतंय त्यातलं, त्याला पाठवून मग आपण ते पसंत करतो.
हम्म. मित्रांनो बघा, सगळ्या टीमची पसंती होती, सगळ्यांचं बाबा सल्ले घेतलं जातात किंवा काय वासरात क्वालिटी आहे काय बघितलं पाहिजे, प्लस प्लस मायनस सगळ्या गोष्टी बघायला लागते ते.
नाही, बरोबर आहे की प्लस मायनस बघायला लागतं. आणि कसं होतंय, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मालक मालक चांगला पाहिजे. कारण काय होतंय, प्रत्येक गोष्टीत मागं सगळ्यात मोठा हात असतो मालकाचा.
बरोबर. हम्म.
कारण प्रत्येक वेळी दुसपूस ही नसत्या काय नसत्या, सरळ म्हणजे मनानं सगळं करणं हे महत्त्वाचं यश म्हणजे ह्याच्यामुळेच यश मिळतं.
हम्म. बरोबर.
जर दुसपूस वगैरे केली का नाही मागं पुढं यश मिळत नाही अजिबात.
हम्म.
कारण आम्ही आता 5-7 वर्ष झालं बघतोय, म्हणजे नियोजनाला जेवढं सगळ्यात मोठं जे आपण नियोजन करतो नाही माणूस, त्याच्यापेक्षा मालकाचा मागं हात मोठा लागतो.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे बाबा सरळ हाताने सगळं करणं.
बरोबर.
म्हणजे आजचं आम्ही कसं असतं, आम्ही एक 2-3 मैदानात वायदी देतो पण आणि 2-3 मैदानात आम्ही साधे पण बैल घालतो.
हां.
म्हणजे आज काय आता विठ्ठल ड्रायव्हरचं आमचं काल रात्री नियोजन झालं, परवा दिवशी रात्री नियोजन झालं.
हम्म.
नियोजन झाल्यावर त्यांनी बी कधी वायदीचा विषय काढला नाही ना, आम्ही काढला नाही.
हम्म.
आम्ही म्हणजे मीच फोन केला तेजासाठी, पण ते म्हणजे तेजा नाही, तेजाचं नियोजन झालं, आपण भारत ते आणू. ते नियोजन केलं, पण विठ्ठल ड्रायव्हर गाडी बसणार होता आज, त्याच लागल्यामुळं ते काय गाडी बसते नाहीत.
आता मित्रांनो बघा, चांगला मुद्दा सांगितला त्यांनी, वायदी देऊन पण खेळ खेळतात आणि सामान्य बैलगाडा मालकांच्या पायऱ्यात पळूनही हे असं प्लस मायनस तुम्ही जसं मी सांगितलं तसं केल्यामुळेच वर्षोचं टिकून राहत असेल.
नाही काय होतंय, रोज टॉपच्या बैलात पळलं तर वासर पुढे पळू शकत नाहीत ना.
हम्म. बरोबर.
म्हणजे त्यांना कसं आहे, एक मैदान टॉपला, 2 मैदान हलके, हलक्या बैलात पळून म्हणजे त्या हिशोबाने पळवलं की म्हणजे आपलं कडवर वासर पळतात, असा विषय.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आम्ही आपलं असंच नियोजन चालू आहे आमचं. आणि काय होतंय, 2 मैदान आम्ही टॉपचे बैल घालून बघितली, टॉपचं बैल घातलं की आम्ही सेमीला मार खातोय.
हम्म. हां.
पण आम्ही असं 2 नंबरातला 3 नंबरातला बैल घातला की आमची गाडी बोलायला राहते कायम.
बघा मित्रांनो, अशा छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, त्यामुळेच वर्चस्व त्यांचं टिकून राहिलेलं कायम गुलाबात. काय आज वासराच्या पळाविषयी काय सांगता, काय जाणवलं वेगळी गोष्ट?
आज जाणवायचं म्हणजे त्याचा पळ आज असा वाटला की याला अजून किती रान पाहिजे.
हम्म.
म्हणजे त्याला बैल म्हणजे असा इतका शहाणा पण लागला आणि किती पळून किती, म्हणजे त्याला आज काही कळलं नाही, आम्हाला बी कळलं नाही की त्याला नक्की स्पीड किती आहे, असं इतकं पळालं.
हम्म. हम्म. हां. हां.
मला वाटतं अजून जर रात्री ते असती तर अजून गाडी त्यानं जोरात नेली असती, एवढं मस्त वासरू पळाले.
हम्म. आता मोठं मैदान जवळ येते, कशी तयारी चालू आहे?
नाही, धमाका मोठा असणार, 100% धमाका असणार त्यावेळी.
हां. हम्म.
कारण मागल्या वेळी आम्ही श्रीनाथ केसरीला जरा वासरं नवीन होती, कारण आणली होती मैदानाच्या अगोदर, एक मैदाना अगोदरच आणली होती, त्याच्यामुळं पायऱ्याला जरा आम्हाला अडचण झाली.
हम्म. हम्म.
पण आत्ता 100% मोठा धमाका असणार.
हम्म.
हां, 100%. दोन्हीत आमची लय अपेक्षा नाही, एक तरी गाडी आमचा 8वा नंबर होती, पण एक तरी गाडी आमची राहणारच 100%.
हम्म. हम्म.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करू. अजून कोण बोलणार आहे का सहकारी?
नाही, त्याच्यावर एवढा विश्वास आहे. महत्वाचं काय आहे, त्याच्यावर एवढा विश्वास झालाय, सगळ्या सगळ्या टीमचाच झालाय.
हा.
त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे की प्रथमेश भैया बोलल्यात म्हणल्यावर 100% काय ना काय घडवणारच.
बरोबर.
आणि त्यांच्या शब्दाला आम्ही मान ठेवतो, कारण ती सगळं विचारपूस करूनच म्हणजे बाकीच्या गोष्टी करते ती.
हम्म.
त्यामुळं आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे. आणि शेटचा तर ह्याच्यात काही विषयच नसतो. शेटने कुठला पायरा काय बघायचाच फक्त, त्याच्यात विचारत बी नाही ते कधी, म्हणजे बोलत पण नाही ते की बाबा आज काय केलं तुम्ही, काय नाही केलं, हा आज गेलोय पळालोय, विषय संपला.
हम्म. हम्म.
काय झालं या नादात त्या माणसानं पैसा जास्त घालवलाय, पण आत्तापर्यंत त्यासनी यश नव्हतं.
बरोबर. हम्म.
पण आत्ता आज सुनील मोरेंनी पण पुकारला आज की आज दोन्हीच्या दोन्ही वासरं घेतलेली लाभली.
हम्म. बरोबर.
म्हणजे दोन्हीच्या दोन्ही वासरं आत्ता टॉपला पळतात आदतला.
हम्म.
म्हणजे असं नाही की बाबा नो. आणि आमचा अंदाज आहे की पेडगावपर्यंत ही आदत राहावीत, कारण आम्हाला एकदा तरी हिंद केसरी व्हायचं.
बरोबर.
आमची इच्छा फक्त पेडगाव मैदान आहे, नंतर काय सुद्धा इच्छा नाही.
हम्म. हम्म.
आत्ता आम्ही वडकीला नियोजन केलं होतं, पण काय कारणास्तव एकानं आम्हाला पडत्या काळात बैल दिला होता, म्हणजे मल्हार म्हणून नाही तो दुरुंदेवाडीचा, त्यांच्या गावचं मैदान पडलं.
बरोबर.
मग आता त्यासने आम्हाला नाही म्हणायला, आम्ही घरची गाडी वडकीला आणणार होतो.
म्हणजे सुरुवातीचा काळच होता गोल्याचा आमच्यासाठी, गोल्या सुरुवातीचा काळच होता की त्यांनी एवढं सहकार्य केलं की कधीच म्हणजे कुठल्या गोष्टीला गाड्या हाण्या तर हाण्या.
मग
तीन मैदान आम्ही
जागेवर मी नियोजन सगळं कॅन्सल केलं आणि त्यासनी बैल दिला आपण, कारण त्यांनी आपल्याला पडत्या काळात त्यांच्या गावचं मग बरे बक्षीस तिथं 40,000च आहे, पण त्यांनी शब्द टाकला, मी एका शब्दात त्यासनी वासरू दिलं न कुणाला विचारता.
हा.
कारण त्यांनी पडत्या काळात कमीत कमी 5 ते 6 मैदान ती गाडी आणल्यापासून मारच खाल्ला ना त्या गाडीत.
मारत खाणार कंटिन्यू गुलाल.
1-2 1-2 नंबर कायम चालू होता.
मित्रांनो बघा काय शिकाय भेटते ह्यांच्या बोलण्यातनं किंवा काय ह्या मुलाखतीतून, की पडत्या काळात ज्या व्यक्तीने आपल्याला साथ दिलेली आहे त्या व्यक्तीला विसरायचं नाही. एखादं मैदान पायरा दुसरा ठरलेला असतो ते मोडून पण त्या व्यक्तीला दिला पाहिजे. कारण बैलगाडी क्षेत्र आपल्याला काय शिकवतंय की मित्रत्व जोडा, माणसं जोडा आणि खेळ जोपासा.
100%. कारण विषय काय माहिती आहे का, इथं आज आम्ही 4 वर्ष म्हणजे शेठ आम्ही 4 वर्ष झालं या मैदानात म्हणजे या क्षेत्रात आहे.
हम्म.
मग जवळजवळ एक म्हणजे किंमत नाही सांगू शकत इतकी किंमत आम्ही घालवल्या, पण कधी आम्हाला गुलाल व्यवस्थित नाही किंवा ही नाव कधी नाही.
हम्म. हम्म.
पण आज प्रथमेश भाई असतेली किंवा बाळूभाऊ असतेली, आपले अमित भाऊ असतेली, बरीच म्हणजे ही सगळी टीम आहे ना, ही जेव्हापासून म्हणजे आमच्याबरोबर
हम्म. बरोबर.
आणि
आल्यात 100% आम्हाला म्हणजे हा जे नाव आम्हाला जे पाहिजे होतं त्या पद्धतीनं.
हम्म. हम्म.
आणि शेठ म्हणजे आता नाहीत नाही, शेठ तुम्हाला इतकं म्हणजे सांगितलं असतं, बोललं असतं, त्यांचं म्हणजे मन इतकं भरून येतं का नाही. आणि ह्या क्षेत्रासाठी त्यांनी भरपूर म्हणजे भरपूर केलेलं आहे. ती मैदानात दिसत नाही ती, पण त्यांनी इतकं केलंय ना की आता ती सांगू शकत नाही.
बरोबर.
इतकं त्यांनी म्हणजे प्रयत्न केले, ती माणसं जोडायचा प्रयत्न केलं. पण आज खरोखर मी प्रथमेश भैयाचं त्यांच्या वतीने किंवा मी त्यांचा आभार मानतो की इतका आम्हाला साथ त्यांनी सुद्धा दिल्या की बस आम्ही कधी विसरू शकणार नाही, ही गोष्ट 100% आहे.
सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगू का, आम्ही नियोजन करतो असू दे, मालक असू दे किंवा कोण सुट्टी मेकर असू, ड्रायव्हर, त्यांच्यापेक्षा आज जे 4 पोरं आहेत ते आमच्यापाशी चांगली, सगळ्यात मोठं श्रेय यांचं आहे.
बरोबर.
त्यांचं आहे.
सूरज असू दे, राज असू दे, अजय असू दे किंवा निखिल असू दे, हे स्वतः ड्रायव्हर आहे.
हम्म.
ते स्वतः ड्रायव्हर आहे.
हे आज गाडी हाणून वासरा सगळं नियोजन म्हणजे सगळं पाणी करण्यापासून वासरू खाली घेऊन जाण्यापर्यंत सगळं पोरं करते ते. आमच्यापेक्षा सगळ्यात जास्त श्रेय ह्या चौघांना जातं. आम्हाला लय आमच्या मागे यावं ती लय आमची चर्चा व्हावी, आम्हाला अपेक्षा नाही, पण हाय ते तेवढे आमच्या शेवटपर्यंत राहावीत ही अपेक्षा आहे आमच्याकडे बघ.
खाली जाणार.
बघा मित्रांनो, ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला शिकायला भेटतात आणि मी पण शुभेच्छा करतो तुम्हाला की जसं तुमचं नाव कायम राहिले आणि जी तुमची अपेक्षा आहे ती तुमच्या दावणीचा कुठला तरी नंदी पूर्ण करेल. धन्यवाद.